रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते पोलीस चौकीचे उद्घाटन. दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी पेण येथे नवीन पोलीस चौकीचे उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षिका माननीय आचल दलाल यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच DYSP Jalandhar Nalkul, police निरीक्षक संदीप बागुल, सागरी सुरक्षा दलाचे बामणे साहेब, सर्व पोलीस स्टाफ, पेण नगरपालिकेचे CEO जीवन पाटील, महिला दक्षता कमिटी, उद्योगपती श्री राजू पिचिका साहेब तसेच सर्व पत्रकार बंधू या कार्यक्रमाला उपस्थित होते. रामेश्वर कन्स्ट्रक्शनच्या वतीने ही चौकी देण्यात आली. बसस्थानक पोलीस चौकीचा लोकार्पण सोहळा माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती दलाल मॅडम IPS यांच्या हस्ते संपन्न झाले. बसस्थानक जवळ हे पोलीस चौकी होणे खूप गरजेचे आहे. मागील काही वर्षांमध्ये येथे पोलीस चौकी होती. लोकांच्या समस्या चांगल्या प्रमाणात येथून सोडवण्यात येत होत्या. तसेच येणाऱ्या जाणाऱ्यावर लक्ष असायचं. आता त्या प्रकारे तेथे कॅमेरे लावून सुद्धा चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवण्यात येत आहे. जनतेचे सुरक्षा हीच खरे आमचे कार्य, असे बोलताना माननीय रायगड जिल्हा अधीक्षक आचल दलाल यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला अनेक संघटना पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी रायगड, पेण.
आदरणीय मॅडमच्या हस्ते बसस्थानक पोलीस चौकीचे लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे.
तुम्ही या बाई. सर्व येत आहे ना?
अंबे माते की
पोलीस पाटील, रिक्षा संघटना, सर्व पत्रकार बंधू व सर्व पेणकर, आज आपण ज्या वास्तूच्या उद्घाटनाप्रसंगी सर्व उपस्थित आहात, तर ही वास्तू पेण जे पेण डेपो आहे, येथून दररोज कमीत कमी पेण डेपोच्या 250 बसेस तसेच इतर विभागाच्या 350 म्हणजे 600 ते 700 बसेस इथून दररोज अपडाऊन करत असतात. तर याच्यामध्ये जे ST depot म्हणलं का ते प्रवाशांना हजारो प्रवासी दररोज इथून प्रवास करतात व त्यांचा प्रवास इथं संपवतो. हा एक केंद्रबिंदू आहे आणि ह्या केंद्रबिंदूमध्ये दररोज प्रवाशांची वर्दळ तसेच प्रवाशांच्या सुरक्षता करता व वाहतूक कोंडी व आरोपींवरती वचक आणि तत्काळ मदत मिळण्यासाठी आपण ह्या चौकीचं आज उद्घाटन केलेलं आहे. आणि ह्या उद्घाटनातून या चौकीमधून प्रवासी व समाजामध्ये पोलीस आणि समाज यांच्यामध्ये एक संबंध निर्माण तयार होणार आहे याच्यातून. आणि आज एक मी एक सांगू शकेल, ही लोखंडी चौकी नसून हा एक पोलीस आणि समाजाचा एक एकत्र बांधा आहे. तर आज या चौकी उद्घाटनापर्यंत सर्वजण उपस्थित राहिलात, त्याच्याबद्दल धन्यवाद.
उपस्थित माझे सहकारी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नलकू, सोबत पेण पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री बागुल, सोबत त्यांची पूर्ण टीम, अधिकारी आणि कर्मचारी, सोबत STचे डिपो मॅनेजर आणि कंट्रोलर राजू पिचिकाजी, ज्यांनी हे पुढाकार घेतलेला आहे, महिला दक्षता समितीचे मेंबर्स, पत्रकार बंधू आणि बाकी जे लोक, जसं भारतात JCB काम करायला गेलं तसं सर्व बघायला येतात, मला वाटते त्याच प्रकारे काही लोक इथे उपस्थित आहेत. काय चाललेलं आहे? महाराष्ट्र पोलीसचं घोषवाक्य आहे, सदरक्षणाय खलनिग्रहाय. यासाठी आपल्याला बरेच वेळा झोलेवाला बाबा त्याचा पण रोल करावा लागतो. जसा लहान मुलांना आपण जर सांगितलं की झोलेवाला बाबा आहे तर ते काय फार हे करत नाही आणि गप्प बसतात. त्याचप्रकारे जर टवाळखोर मुले किंवा चोर असे जे उपद्रवी आहेत त्यांना वाटलं की पोलीस कुठेतरी आहे जवळ, तर बरेपैकी जे त्यांचे वाईट उद्देश असतात किंवा जे करण्याचा त्यांच्या धारणा असते ते कमी होऊन जाते आणि होत नाही. तर या एक दिशामध्ये एक चौकी आहे. सोबतच आपला नेहमी प्रयत्न आहे की कसं आपण विजिबल पोलिसिंग म्हणजे सदृश्य पोलिसिंग आपली चालू राहील. त्यासाठी आपण संध्याकाळच्या वेळी पाय पेट्रोलिंग सुरू केलेली आहे. आपण सांगू शकत की पेण पोलीस स्टेशनच्या हद्दीत तो सध्या केली जाते किंवा नाही. जर केली जात नसेल तरीही आपल्याला सांगितलं पाहिजे. माझे अनुसार गव्हर्नन्स हे एक डिमांड ड्रिवन आहे. जसं आई रडल्याशिवाय मुलांना दूध पाजत नाही, त्याचप्रकारे आपण सर्वांचे नागरिकांचे पण जे काही आपले ग्रीवन्स असतील किंवा आपला वाटलं असेल की इथे प्रशासनाला किंवा कोणत्याही डिपार्टमेंटला अजून इम्प्रूव्हमेंट करण्याची गरज आहे, तर आपण त्याच्या सहभागी होऊन व्यक्त करा आणि आम्हाला संधी द्या की तो आपण शेअर करून आम्हाला आपला जे काम आहे त्याच्यात इम्प्रूव्ह.
Maharashtra Police News 24साठी उपसंपादक संजय गायकवाड, पेण, रायगड.